नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे आणि देवीची विधिवत पूजा कशी करावी. नवरात्र उत्सवाला अवघ्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. देवीच्या नऊ रूपांची पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. हिंदू धर्मातील हा मोठा सण उत्सव असल्याने या काळात देवीची विधिवत पूजा केली जाते. नऊ दिवसांचे नवरात्र हे व्रत अनेकजण या काळामध्ये करतात. घटस्थापनेने या उत्सवाची सुरुवात होऊन दसऱ्याच्या दिवशी नवरात्रोत्सव संपतो. पाहूयात आता यंदा नवरात्री केव्हा सुरू होणार आहे आणि घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे आणि देवीची विधिवत पूजा या काळामध्ये कशी करावी. महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गाने वाईटावरती विजय मिळवला होता. याच कारणास्तव देवी दुर्गाला वंदन करून देवीच्या नवदुर्गा रूपांची पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव म्हणून नवरात्रोत्सवाकडे पाहिले जाते. या काळात स्त्री शक्तीला मान दिला जातो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी देवीची नऊ रूपे पूजली जातात. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. हे घट नऊ दिवस आपल्या घरात बसवले जातात आणि दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन करण्यात येते. यंदा नवरात्र उत्सव केव्हा आहे, घटस्थापनेचा मुहूर्त नक्की कोणता आणि देवीची विधिवत पूजा कोणत्या शुभ वेळेत करावी या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेऊयात. तर या नवरात्रोत्सव दरवर्षी आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होते आणि आश्विन शुद्ध नवमीला ते समाप्त होते. यंदा नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. याच दिवशी घटस्थापना केली जाईल. नवरात्र उत्सव समाप्ती तीस सप्टेंबरला नवमी असून यंदा एक ऑक्टोबरला महानवमी आहे. महानवमी एक ऑक्टोबरला असल्याने यंदा हा उत्सव दहाव्या दिवशी संपेल. या घटस्थापनेचा शुभ मुहूर्त म्हणजे सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून नऊ वाजेपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. याचा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत. या काळामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता.
आता या घटस्थापना आणि देवीचा पूजाविधी कसा हे पाहूयात. नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबरला सुरू होणार असून याच दिवशी घटस्थापना देखील शुभ मुहूर्तावर केली जाईल. नवरात्रीत देवींचे घट बसवण्याला महत्त्व आहे. अनेक जण आपापल्या पद्धतीने हे घट बसवतात. मात्र अनेक ठिकाणी देवीच्या पुढे परडी ठेवून त्यात माती टाकली जाते आणि मातीमध्ये धान्य पेरले जाते. त्यातच एक कलश मांडून कलशामध्ये नारळ आणि विड्याची पाने ठेवली जातात. त्या कलशाला रोज पानांनी फुलांची माळ प्रत्येक दिवशी बांधली जाते. या घटाची देवीपुढे नियमित नऊ दिवस पूजा करण्यात येते. घटस्थापना करून देवीची देखील विधिवत पूजा करावी. या काळात आपल्या देवघरात अखंड ज्योती तेवत ठेवावा आणि पुढील नऊ दिवस देवीची सकाळ संध्याकाळ आरती करून नैवेद्य दाखवून पूजा करावी. आता या नऊ रात्रीचे नऊ रंग आणि त्यांचे महत्त्व आपण पाहूयात. बावीस सप्टेंबरला सोमवार पांढरा रंग, तेवीस सप्टेंबर मंगळवार लाल रंग, चोवीस सप्टेंबर बुधवार निळा रंग, पंचवीस सप्टेंबर गुरुवार पिवळा रंग, सव्वीस सप्टेंबर शुक्रवार हिरवा रंग, सत्तावीस सप्टेंबर शनिवार राखाडी रंग, अठ्ठावीस सप्टेंबर रविवार केशरी रंग, एकोणतीस सप्टेंबर सोमवार मोरपंखी रंग, तीस सप्टेंबर मंगळवार गुलाबी रंग. असे आपण नवरात्रीचे नऊ रंग पाहिलेले आहेत. तर नवरात्रीच्या नऊ रंगांचे महत्त्व म्हणजे पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे. लाल रंग कृती आणि सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. निळा रंग सुख, समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहे. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक आहे. हिरवा रंग विकास आणि सुपीकतेचे प्रतीक आहे. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे. केशरी रंग तेज आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. मोरपंखी रंग अद्वितीयतेचे प्रतीक आहे आणि गुलाबी रंग प्रेम, आपुलकी आणि ऐक्याचे प्रतीक आहे. अशा प्रकारे आपण घटस्थापनेचा मुहूर्त, देवीची विधिवत पूजा, नवरात्रीचे रंग आणि त्या रंगांचे महत्त्व पाहिलेले आहे. आता आपण नवरात्रीच्या उपवासाचे नियम पाहूयात. नवरात्रीच्या उपवासात तुम्ही फक्त काही पदार्थ खाऊ शकता, जसे की फळे आणि सात्विक अन्न. इतर पदार्थ टाळावेत. जर तुम्ही लहान मूल, वृद्ध, गर्भवती किंवा स्तनपान करणारी महिला असाल तर कठोर उपवास टाळा. दररोज मीठ, मांस, अंडी, कांदे आणि लसूण टाळा.
दारू, सिगारेट आणि मादक पदार्थ टाळा. लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि दुर्गा देवीची पूजा करा. नवरात्रीमध्ये काळे कपडे घालू नका. नवरात्रीत केस कापणे, नखांची काळजी घेणे किंवा दाढी करणे टाळा. पहिल्या आणि शेवटच्या दिवशी तसेच नऊ दिवस उपवास करता येतो. या उपवासात तुम्ही संध्याकाळी सात्विक अन्न खावे, ज्यामध्ये बदाम, राजगिरा आणि पाण्याच्या चेस्टनटच्या पिठापासून बनवलेले पदार्थ समाविष्ट आहेत. दिवसा फळे, दूध आणि रस योग्य आहेत. कन्यापूजन अष्टमी आणि नवमीला केले जाते, जिथे लहान मुलींची देवीच्या रूपामध्ये पूजा केली जाते. देवी आईचे वाहन कोणते आहे ते पाहूयात. देवी पुराणात उल्लेख आहे की नवरात्र सुरू होण्याच्या दिवशी देवीचे वाहन निश्चित होते. देवी पुराणातील एका श्लोकात म्हटले आहे की शशी सूर्य गजरुधा शनिभूमे तुरुंगमे, म्हणजेच जर नवरात्र रविवार किंवा सोमवारी सुरू झाली तर देवी हत्तीवर स्वार होऊन येते. यावर्षी शारदीय नवरात्र सोमवारी सुरू होत आहे, त्यामुळे देवी आई हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवर येईल. धार्मिक श्रद्धेनुसार हत्तीवर स्वार होऊन देवी आईचे आगमन अत्यंत शुभ मानले जाते. हे वर्षभर चांगला पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना भरपूर पीक मिळेल असे दर्शवते. तसेच देशात आणि जगात स्थिरता आणि शांती राहील, राजकीय अस्थिरता कमी होईल आणि लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. हत्तीवर स्वार होऊन आलेल्या देवी आईचे आगमन तिच्या भक्तांना आनंद, समृद्धी आणि यश प्राप्त करून देते. नवरात्रीमध्ये अखंड ज्योत लावली जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. दिवाचा प्रकाश उन्नतीचे प्रतीक असून दिव्याने सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि कुटुंबामध्ये आनंद, समाधान, समृद्धी प्रदान करतो, असा यामागचा हेतू आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूर्ण नऊ दिवसांपर्यंत अखंड ज्योत लावली जाते, कारण अखंड ज्योतीला साक्षात आदिशक्ती स्वरूप मानले जाते आणि त्याची पूजाही केली जाते. अखंड ज्योत लावण्याचे नियम म्हणजे जर अखंड दीप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावत असाल तर तेव्हा तो दिवा योग्य जागी लावा. वास्तूनुसार हा दिवा देवघराजवळ किंवा उत्तर पूर्व ईशान्य दिशेला लावा. अखंड दीप लावत असाल तर घरात संपूर्ण नवरात्र मांसाहार करू नये.
अखंड ज्योत नवरात्रीचे नऊ दिवस विझू देऊ नका, कारण हे अशुभ मानले जाते. दिवा विझू नये म्हणून काचेच्या आवरणाने त्याला झाकून ठेवा. जर ज्योत देवीच्या मूर्तीजवळ ठेवत असाल तर तेलाचा दिवा देवीच्या डाव्या बाजूला ठेवा आणि तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला ठेवणं शुभ मानलं जातं. दिवा लावताना दीपम घृत दक्षे तेलयुक्त च वामता या मंत्राचा उच्चार करा. अखंड दिवा तुम्ही घरामध्ये ज्या ठिकाणी ठेवाल ते ठिकाण स्वच्छ असायला हवे. शिवाय घरातील शौचालयाच्या आसपास दिवा ठेवू नये. अशा प्रकारे आज आपण अखंड ज्योत लावताना कोणती काळजी घ्यावी हेही पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.